Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
देशातील वृत्तपत्रे व मीडिया विकला गेलाय, काँग्रेसच्या आमदार praniti shinde यांचं वादग्रस्त वक्तव्य. नेहमीच आपल्या वाचाळवाणीसाठी चर्चेत असलेल्या काँग्रेस ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची मुलगी आमदार praniti shinde यांनी आपल्या राजकीय पिछेहाट होण्याचं खापर आता थेट माध्यमांवर फोडलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी मुलगी आमदार praniti shinde या सोलापूर जिल्ह्यातील कासेगाव येथे प्रचारासाठी होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करण्याच्या नादात आमदार praniti shinde यांनी माध्यम नरेंद्र मोदी यांना विकली गेल्याचं वक्तव्य केलं. आपण काय बोलतो हे माहीत असूनही praniti shinde यांनी पुन्हा वर्तमानपत्र आणि टीव्ही बिकाऊ झाले आहेत असं स्पष्ट वक्तव्य केलं आहे.
आणि मग बाहेर येऊन पत्रकारांना संबोधित केलं. त्याच्यानंतर प्रचार सभा घेतली. हे आलेलं तुमच्या समोर. एवढं ते ड्रामा ड्रामेबाज करतात, एवढं नाटक त्या ठिकाणी करतात आणि आपल्याला माहितीच नाही, कारण का आपल्यापर्यंत फक्त त्यांच्या चांगल्या गोष्टी पैसे देऊन पोहोचत असतात. आता जर प्रत्येक वर्तमानपत्र, प्रत्येक व्हॉट्सॲप, प्रत्येक टीव्हीवर दिसणारं चॅनेल जर भाजप आणि मोदींनी विकत घेतलंय तर तुमच्या समोर खोटं येणारच, सत्य परिस्थिती येणार नाही. मग जो नवीन युवक आहे, जो अठरा वर्षाचा आहे, वीस वर्षा वर्षाचा आहे, जो पहिल्यांदा मतदान करणार आहे, तो कसा ठरवणार कोणाला मतदान करायचं? इथे पहिल्यांदा मतदान करणारे किती युवक आहेत? काय नाव तुमचं? इकडेच राहतं. शिवाजी काय? तुमची मुलगी आहे म्हणून.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.